शाळा मुलांच्या चालू झालेल्या आहे. सकाळच्या डब्यासाठी आपल्याला इथे भाजी सुकी द्यायची असते. नेहमीच पालेभाज्या काय बनवायचं हा सुद्धा आपल्या पुढे एक प्रश्न असतो. आयत्या वेळेस जेव्हा आपण कडधान्य भिजून ठेवतो त्यावेळेस आपल्याला अगदी सकाळचं झटपट असं आपल्याला घेऊन ते सुक्कं बनवून देता येतं. त्यासाठी आज आपण इथे चार प्रकारचं चार दिवसाच्या टिफिनच्या भाजीसाठी आपण इथे कडधान्य भिजत घालणार आहे. ह्या सगळ्या कडधान्यांना आपल्याला मोड येऊन द्यायचे, कारण मोड आल्याच्या नंतर ना त्याच्यातले जे पौष्टिक तत्व असतात किंवा पौष्टिक जे घटक असतात ते मोडामधून आपल्याला जीवनसत्व फार मिळतं. त्यामुळे हे सगळे कडधान्य हे मोड आणून खाल्ल्यामुळे पचायला सुद्धा हलके असतात आणि खायला ते एकदम गोड लागतात, मुलं सुद्धा आवडीने खातात. तर इथे मी एक वाटी मटकी घेतलेली, जी मटकी आपली काळी जी मटकी असते ती मटकी मी इथे घेतलेली आहे, स्वच्छ अशी निवडून घेतलेली आहे. एक वाटी फुलगे घेतलेले, फुलगे सुद्धा खायला खूप चांगले असतात. विशेषतः लहान मुलांना जर फुलग्याचं सूप किंवा भाजी मोड आलेल्या फुलग्याची भाजी दिली तर पोटातलं जे म्हणजे जत वगैरे असतात ते असं म्हणतात की कडधा हे फुलग्याचं जे सूप असतं ते पिल्याने ते पडून जातात. मटकी सुद्धा खायला खूप छान आणि अगदीच ती पौष्टिक सुद्धा असते. चणे म्हणाल तर चणे खायला खूप हे पौष्टिक असतात. रोज सकाळी थोडेसे चणे वाफवून नाश्ता म्हणून खाल्लं तर अगदी त्यामधनं प्रोटीन खूप भरपूर प्रमाणात मिळतं. त्याचप्रमाणे मूग सुद्धा आपल्या शरीरासाठी अत्यंत महत्त्वाचं असतं. लहान मुलांना हे चारही मी कडधान्य घेतलेले ते अगदी पौष्टिक, त्यामधून प्रोटीन, कॅल्शियम खूप सारे घटक जीवनसत्वाचे आपल्याला त्यामधून मिळतात. मोड आलेले मूग खाणे हे लहान मुलांसाठी पचायला सुद्धा खूप हलके असतात. तर ही झाली आपली मुलांच्या डब्यावरती देण्यासाठी कडधान्य भिजत घालण्याची आणि त्या पाठीमागचं कारण सुद्धा मी तुम्हाला इथे थोडक्यात सांगितलेलं आहे. आता आपण साधारणतः हे कडधान्य चार ते पाच तास भिजून घेणार आहे. उन्हाळा असल्यामुळे ते पटकनी भिजला जातो. तर कडधान्य भिजवताना भांडं जे असतं ते आपल्याला इथे मोठं करून घ्यायचं आणि त्यामध्ये आपल्याला पाणी घालून घ्यायचं. आता इथे कडधान्य आपल्याला धुवायची काहीच गरज नाही, कारण नंतर ना जेव्हा आपण मोड आणण्यासाठी कडधान्य ठेवणार आहे तेव्हा ते आपण इथे धुवूनच घेणार आहे. तर कडधान्य भिजवताना शक्यतो भांडं हे मोठं घ्यायचं, म्हणजे फुगण्याला खूप भरपूर अशी जागा मिळते. असे भिजून ठेवले की ते फ्रीजमध्ये आपल्याला अगदीच पंधरा दिवस कशा पद्धतीने ते टिकतील यासाठी सुद्धा ते फ्रीजमध्ये कसे स्टोअर करून ठेवायचं ते सुद्धा मी तुम्हाला इथे सांगणार आहे. पण ते कधी पुढे मोड आल्याच्या नंतर ना ते कशा पद्धतीने ठेवायचं ते सांगणार. आठवड्याच्या चार दिवस आपल्याला भाजी बनवून द्यायची असते, तर चार दिवसांसाठी आपण हे भाज्यांची तयारी करून घेतोय.
पाणी मात्र आपल्याला यामध्ये भरपूर ठेवायचं कडधान्य भिजवताना. तर तुम्ही इथे बघू शकता चारही प्रकारचे कडधान्य ते मी इथे मोठी भांडी घेतलेली आहे आणि हे आपल्याला इथे अगदीच इथे एकावरती एक ठेवून आपल्याला हे इथे भिजत साधारणतः पाच सहा तास तरी आपण हे भिजत ठेवणार आहे.
चार पाच तास झालेले कडधान्य आपण भिजत घातले होते आणि चार पाच तासानंतर ना तुम्ही ते बघू शकता कडधान्य चांगले भिजले गेलेले, असे टम फुगले गेलेले. कडधान्यांवरचा जो कलर आहे लालसर तो सुद्धा इथे निघून गेलेला आहे, कारण मी इथे चार ते पाच पाण्याने चोळून हे कडधान्य धुवून घेतलेले. भिजत घातले तेव्हा आपण कडधान्य भिजवले धुतले नव्हते. मोड आणण्या आणण्यासाठी जेव्हा आपण ठेवतो तेव्हा मात्र ते चांगले धुवून घ्यायचे. चाळणीमध्ये आपण मोड आणण्यासाठी ठेवणार आहे. कपड्यामध्ये जर तुम्ही मोड आणण्यासाठी कडधान्ये बांधून ठेवले तर त्यामध्ये एक गरम वाफ तयार होते, त्यामुळे काय होतं कडधान्य आपले टिकत नाही जास्त दिवस. चाळणीतून पाणी नितळून घेतलं की एकावरती एक आपण चाळणी ठेवून घेतलेली. चण्यांना मात्र मी इथे कॉटनचा कपडा घेतलेला आहे. त्याचं कारणही मी तुम्हाला सांगते, कारण चणे कडक असतात आणि एका रात्रीमध्ये चण्यांना मोड लांब सडक येत नाही, फक्त असा अंकुर फुटले जातात, म्हणून त्याला आपल्याला कपडा गुंडाळून ठेवायचा असतो, कारण आपल्याला दोन रात्र तरी चण्यांसाठी द्यायची असतात. आता दहा बारा तासानंतर तुम्ही इथे बघू शकता रात्रभर आपण हे मोड आणण्यासाठी कडधान्य ठेवले होते, तर दहा बारा तासानंतर ना चण्यांना मात्र म्हणावं तसे मोड सुटलेले नाही, फक्त अंकुर सुटलेले. त्याचं कारण मी तुम्हाला पहिलंच सांगितलेलं जेव्हा मोड आणायला ठेवलं, कारण चणे कडक असतात आणि त्यांना एका रात्रीत मोड येत नाही, तर दोन रात्री तरी तरी लागतात त्यांना मोड येण्यासाठी. पण मटकी, हुलगे आणि मूग हे कडधान्य तुम्ही इथे बघू शकताय दहा बारा तासामध्येच यांना एकदम लांब सडक पांढरं शुभ्र असे मोड आलेले. दुसरी गोष्ट म्हणजे हे कडधान्य अजिबात ओलसर लागत नाही किंवा चिकटसुद्धा लागत नाही. कपड्यामध्ये जर आपण मोड आणण्यासाठी ठेवलं तर ते ओलसर होतात, चिकट होतात, कारण त्यामध्ये हवा जायला जागा नसते आणि एक गरम वाफ तयार होते. त्यामुळे नेहमी कडधान्य मोड आणण्यासाठी ठेवताना एका चाळणीचा वापर त्याला करायचा, कपड्याचा वापर अजिबात करायचा नाही. आता आपण इथे साधारणतः पंधरा दिवस तरी हे मोड कड आलेले मोड आलेले कडधान्य स्टोअर करून फ्रीजमध्ये ठेवणार आहे. तर त्यासाठी आपल्याला प्लॅस्टिकच्या पिशवीचा वापर करायचा.
प्लास्टिकच्या पिशवीला तुम्हाला होल मारता आले किंवा होल करता आले तर करून घ्यायचे, कारण त्यामधनं एक गरम वाफ किंवा जो घाम येतो तो येत नाही. किंवा प्लास्टिकच्या पिशवीला गाठ न मारताच असं तोंड खुल्लं करूनच फ्रीजमध्ये ठेवायचं, त्यामुळे पिशवीला घाम येत नाही. जर घाम आला तर त्या ओलाव्याने जे मोड असतात ते काळे पडतात आणि ऑटोमॅटिक आपले कडधान्य हे सडायला लागतात. तर जर तुम्ही असं होल ज्यामधनं हवा बाहेर निघते त्या पिशवीमध्ये होल असतात त्या पिशवीमध्ये कडधान्य भरून ठेवायचं. जर तसं नसेल तर हाताने त्याला होल करायचं. तसंही नाही जमलं तर पिशवीची गाठ अजिबात तोंडाची गाठ बांधायची नाही, तर ती तशीच उघडी ठेवायची, म्हणजे कडधान्यांना काहीही होत नाही. तर इथे फुलगेसुद्धा तुम्ही बघू शकताय किती छान असे मोड आलेले प्लास्टिकच्या पिशवीमध्ये मी इथे भरून ठेवलेले. तर तुम्हाला सांगते आपण काय करतो की जेव्हा फ्रीजमध्ये प्लास्टिकच्या पिशवी ठेवतो तेव्हा अशी तोंड जे असतं ते असं गुंडाळून ठेवतो किंवा या पद्धतीने आपण अशी पिशवीला गाठ मारून ठेवतो. तर ही सगळी चुकीची पद्धत आहे. पिशवीला अजिबात गाठ मारायची नाही किंवा अशी गुंडाळून सुद्धा ठेवायची नाही, तर असे ओपन पिशवीची तोंड ठेवायची, ज्यामुळे कडधान्य सडत नाही, मोड सडत नाही आणि पंधरा दिवस आरामात आपले कडधान्य हे टिकू शकतात. जेव्हा आपल्याला सकाळची घाई गडबड असते तेव्हा आपण टिफिनवरती, शाळेच्या डब्यांवरती देण्यासाठी याचा वापर आपण करू शकतो. आपला वेळ वाचतो आणि पटकन आपला डब्बा बनवून हो तयार होतो. आता इथे राहिले चणे, तर मी कपड्यामधून हे चाळणीमध्ये ओतून घेतलेले, कारण जर आपण अजून एक दिवस चणे ठेवले तर ते चिकट होऊ शकतात, त्यामुळे आपल्याला चाळणीत अशी हवा लागली पाहिजे त्याला. थोडेसे अंकुर फुटलेले, पण एका रात्रीमध्ये चण्यांना सुद्धा चांगले मोड येतील. वरून फक्त तोच कपडा आपल्याला असा झाकण घालायचा आणि एक रात्रभर मोड आणण्यासाठी ठेव.